Good morning Myself Bhavana Naneshwar sure nimse I learned in computer science last year and I am student of sarthi Their total are 99 session now I am completed 70 session in this session we learn to com uh, english communication knowledge uh, scientific knowledge critical knowledge and mass communication etc the main benefit of this session to improve our english uh, language english grammar letter writing Books etc this is very important for our uh, life the main benefit ben uh, गोल ऑफ िस सेशन टू अचीव्ह सक्सेस टू इम्प्रूव्ह अवर कॉन्फिडन्स व्हेरी बेटरूव्ह टू क्रिटिकल नॉलेज अँड अवर सेल्फ अवेअरनेस सो आय लाईक दिस सेशन अँड थँक्यू फॉर एम के सी एल अँड सारथी टू गिव्ह असुनिटी सारथी व एम केसीएलच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच एम एस सी आय टी व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणार पुरस्कार प्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या गायकवाड कम्प्युटर सेंटर अँड कोचिंग क्लासेस राहता